नाश्त्यासाठी रोज रोज काय करावं हा सगळ्यांना प्रश्न पडत असतो. रोज पोहे, उपमा, शिरा वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर आठवड्यातनं एकदा ही मऊ लुसलुशीत अशी इडली तर नक्कीच झाली पाहिजे. मऊ लुसलुशीत, पांढरी शुभ्र आणि जाळीदार अशी इडली आज आपण घरी बनवतोय. त्यासाठी काही वेगळा तांदूळ विकत आणण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही घरच्या घरी रेशनच्या तांदळापासून ही इडली नक्कीच बनवू शकताय. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी मी सकाळी रेशनचा तांदूळ पाच वाटी स्वच्छ धुवून घेतला होता. रेशनच्या तांदळाला थोडासा काळपटपणा असतो, त्यामुळे हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. पाच वाटी तांदूळ स्वच्छ घेऊन याच्यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून मी भिजत ठेवले होते. पाच वाटी तांदळासाठी मी एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली होती आणि आता हे संध्याकाळी दोन्ही मी वाटून घेणार आहे. त्याच्या आधी दहा मिनिट मी अर्धी वाटी जाड पोहे म्हणजे कांदे पोहे भिजवून घेतलेत. तांदूळ आणि डाळ वाटायच्या आधी दहा मिनिट जर पोहे भिजवलात तरी ते भिजले जातात. आता या सगळ्यांमधलं मी पाणी काढून घेतलं आहे आणि आपण हे मिश्रण बारीक वाटून घेणार आहोत. तांदळामध्ये मी अर्धा छोटा चमचा मेथीदाणेसुद्धा घातले होते. मेथीदाणे घातल्यामुळे आपली इडली मऊ लुसलुशीत अशी होते आणि थोडं थोडं पाणी घालून आपण याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तांदूळ वाटत असताना जे उडदाच्या डाळीमध्ये पाणी असतं तेच पाणी घालायचं, म्हणजे पीठ छान फर्मेंट होतं. तर तेच पाणी वापरून आपण हे तांदूळ बारीक असे वाटून घेणार आहोत. जास्तसुद्धा बारीक वाटायचे नाही, रवाळ असं टेक्स्चर असावं. तर आता तांदूळ वाटून घेतलेत, आता आपण डाळ वाटून घेऊया. डाळ एकदम बारीक अशी वाटून घ्यायची, तर तीसुद्धा या पिठामध्ये घालून घेऊ. हे पीठ आंबवण्यासाठी थोडं मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे पीठ छान आंबलं जातं, कारण ते छान फुलतं आणि वरपर्यंत येतं. तर नंतर डाळसुद्धा वाटून घेतली आणि पोहेसुद्धा बारीक असे वाटून घेतलेत. आता याच्यामध्ये खायचा सोडा घालण्याची अजिबात गरज नाही. आपण हे असंच अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनिट तरी हे फेटून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे हे पीठ थोडं फ्लफी होतं, त्यामुळे मग पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. तर हे बघा, अशाच पद्धतीने मी पंधरा मिनिट तरी एकाच दिशेने व्यवस्थित असं फेटून घेतलंय. आता मोठं झाकण ठेवून याच्यावरती आपण हे पीठ रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता तुम्ही बघू शकताय पीठ किती छान फुललंय आणि आंबलंय सुद्धा. तर हे बघा, जाळी किती छान आली आहे. आता ही जाळी आपल्याला जास्त मोडायची नाही आहे, नाहीतर मग इडल्या कडक होतात.
हे बघा, आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हलक्या हातानेच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त ह्या पिठाला ढवळाढवळ करायची नाही, नाहीतर मग ही जाळी मोडली तर मग इडल्या कडक होतात. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हातानेच हे पीठ ढवळून घ्यायचं आहे. बघा, जाळी मी अजिबात मोडलेली नाही आहे. तर आता इथं इडली पात्र घेतलं, इडली पात्रामधल्या या साचे घेतलेत आणि त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. सुरुवातीलाच एकदा तेल लावलं की तीन ते चार बॅच आरामात होतात, पुन्हा पुन्हा तेल लावण्याची अजिबात गरज नसते. आणि ह्या इडल्या अशा पद्धतीने केल्या तर चिकटतसुद्धा नाहीत. तर तेल लावल्यानंतर आता एक एक चमचा आपण याच्यामध्ये इडलीचं पीठ घालून घेऊया. गॅसवरती मी इडलीचं भांडंसुद्धा ठेवलं आहे, दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि स्लो गॅसवर मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की लगेचच आपल्याला ह्या इडलीच्या साचे त्याच्यामध्ये घालता येतील. तर सगळ्या साच्यांमध्ये आपण आता इडलीचं पीठ घालून घेऊ. आता जे गॅसवर आपण भांड्यात पाणी ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण आता ह्या प्लेटा घालून घेऊया आणि मीडियम किंवा फास्ट फ्लेमवर दहा मिनिट आपण ह्या इडल्या शिजवून घ्यायच्या. आता दहा मिनिट आपल्या इडल्या इथे शिजत आहेत, तोपर्यंत तिथे आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया. ओलं खोबरं, मिरची, लसूण, आलं आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक असे वाटून घेतले आणि कढीपत्ता आणि मोहरीचा तडका दिला. इथे खोबऱ्याची चटणी तयार झाली. खोबऱ्याची चटणी इथे तयार झाली आणि इकडे इडल्यासुद्धा तयार झालेत. दहा मिनिट झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि पाच मिनिट मी अशीच ठेवले होते हे. आणि पाच मिनिटानंतर मग आपण ह्या इडलीच्या प्लेटा काढून घेऊया आणि दोन मिनिट थंड झाल्या की मग आपण ह्या इडल्या काढून घेऊ. तर हे बघा, छान फुलल्या गेलेत ह्या इडल्या. तर आता चमच्याच्या सहाय्याने आपण ह्या इडल्या काढून घेऊया. पण इडलीला बघू शकताय जाळीसुद्धा खूप छान आली आहे. हे बघा, आता चमच्याच्या सहाय्याने काढून घेऊया. चमच्याच्या पाठीमागच्या साईडने जर तुम्हाला काढणं सोपं जात असेल तर तुम्ही तसं काढू शकताय. तर प्लेटला अजिबात इडली चिकटलेली नाही आहे, सहज निघली जाते आणि एकदम स्पॉन्जी अशी झालेली आहे. आणि कोण म्हणणारच नाही की ही रेशनच्या तांदळापासून आपण ही इडली बनवली आहे.
मस्तच. आता इथे मी सगळ्या इडल्या इथे काढून घेते. पांढरी शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली इथे तयार झाली आहे. चला आता आपण सर्व करूया इडली आणि त्यासोबत बनवलेली ही खोबऱ्याची चटणी. वाह, काय बेत आहे. तर तुम्ही सुद्धा नाश्त्याला कधीतरी ही इडली अशा पद्धतीने नक्की बनवा आणि कशी झाली ते कमेंटद्वारे मला कळवा. आता मी तुम्हाला इथे एक इडली तोडूनसुद्धा दाखवते. आतून किती स्पॉन्जी अशी झालेली आहे. कितीही जर इडली आपण ही दाबली तरी बघा ती चपटीसुद्धा होत नाही आहे, पुन्हा ती फुललीसुद्धा जाते. तरी ते खोबऱ्याच्या चटणीबरोबर ती अप्रतिम अशी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा.